खेड्यातील नव्हे तर शहरातील लोकसुद्धा दारू पितात. त्यामुळे त्यांचे काहींचे संसार उद्ध्वस्त होतात. त्या दारू पिण्याचे नुकसान माहीत असूनही लोक आपल्या दारूचे व्यसन सोडू शकत नाही. हे घरगुती उपाय दारूचे व्यसन सोडण्यास मदत करते. दारू आरोग्यास खूप हानिकारक आहे. अल्कोहोलचा हृदय आणि आपले यकृतावर वाईट परिणाम होतो. याचा परिणाम संपूर्ण शरीरावर होतो. मद्यपान केल्याने शरीरात निर्जलीकरण होते. तथापि काही घरगुती उपाय तुम्हाला दारूचे व्यसन सोडण्यास मदत करू शकतात. तर जाणून घेऊयात दारूचे तोटे आणि दारू व्यसन कसे सोडवायचे. अल्कोहोलचे दुष्परिणाम. मानसिक आजाराचा धोका वाढतो. अल्कोहोलचा मज्जासंस्थेवर परिणाम होतो. त्याचप्रमाणे आपण पाहून घ्या दारू सोडण्याचे उपाय. कारल्याचा रस नशा दूर करण्याचा एक प्रभावी दारू सोडवण्यासाठी घरगुती उपाय आहे. एक ग्लास ताकामध्ये सुमारे 3 चमचे कारल्याचा रस मिसळावा व बिना न थांबता हे सर्व पिणे. हा उपाय दिवसातून 2 वेळा 1 महिन्यासाठी करावा. कारल्याच्या रसाचा आणखी एक फायदा म्हणजे हे खराब झालेले यकृत देखील बरे करण्यास मदत करते. त्याचप्रमाणे द्राक्षामध्ये सुद्धा स्वरूपात अल्कोहोल असते. दारू सोडण्याचे घरगुती उपाय. व्यक्तीने दर 4-5 तासांनी किमान 1 महिना द्राक्षे खावीत. त्याचप्रमाणे घरगुती उपाय म्हणून नियमित अंतराने शक्य तितके सफरचंद खाल्ल्याने तुमची दारूची लालसा कमी होऊ शकते. ते सिस्टममधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास देखील मदत करतात. बरेच लोक विचारतात की दारू सोडवण्यासाठी घरगुती उपाय काय आहे? गाजराचा रस इतर उपायापेक्षा अल्कोहोलचे व्यसन लवकर सोडवण्यास मदत करते. हे अल्कोहोलची लालसा कमी करण्यास देखील मदत करते. तुम्ही नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणात एक ग्लास गाजराचा रस घेऊ शकता. ते तुमच्या शरीराला ऊर्जा देखील देते. तसेच दारूच्या व्यसनावर मात करण्याचा सर्वात लोकप्रिय मार्ग म्हणजे डँडेलियन. दारूच्या व्यसनापासून मुक्ती मिळवण्यासाठी जगभरात याचा वापर केला जातो. ज्या लोकांना जास्त दारू पिण्याची सवय आहे हे त्यांनी डँडेलियनचे सेवन करू शकता. हे औषधी वनस्पती यकृताचे कार्य सुधारते आणि विषारी पदार्थ काढून टाकते, ज्यामुळे मजबूत रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते. तसेच अल्कोहोलची लालसा कमी करण्यासाठी तुम्ही दररोज डँडेलियनचा चहा पिऊ शकता.
उकळते पाणी आणि वाळलेले डॅन्डेलियन रूट मिक्स करून हा चहा तयार करणे सोपे आहे. दारू सोडण्यासाठी घरगुती उपाय म्हणून हा चहा काही आठवडे घ्या. दारू सोडण्यासाठी घरगुती उपाय म्हणून दररोज एक ग्लास दुधात एक चमचे अश्वगंधा पिल्याने दारूचे व्यसन सुटण्यास मदत होते. अश्वगंधामध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट औषधी गुणधर्म आहेत, जे दारूच्या व्यसनापासून मुक्ती देण्यास मदत करतात. जर तुम्ही दारूच्या व्यसनाचा सामना करण्यास संघर्ष करत असाल तर दररोज तारखा घ्या. या फळामध्ये काही गुणधर्म आहेत जे आपल्या यकृताची विषारी पदार्थ डिटॉक्सिफाय आणि साफ करण्यास मदत करतात. दारू सोडवण्यासाठी खजूर एक तासासाठी पाण्यात भिजवून ठेवा. नंतर बिया काढून पाण्यात मॅश करा. आपण कमीत कमी 2 महिने दिवसात 2 वेळा घ्या. याचा परिणाम आपणास दिसेल. वरील सर्व उपाय आपण करू शकता व आपण दारू सोडू शकता.